चला, ऑडिओ आणि व्हिडिओचं कन्फर्मेशन द्या सर, क्लिअर आहे नाही आहे, कसं आहे, काय आहे? चला, जर ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन देत चला जा. तसं पण आपल्या लेक्चरला उशीर झालेला आहे आज, रोज उशीर होतो, आजच नाही. चलो गाईज, जर ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर कन्फर्मेशन द्या. Yes or no, please let me know. Okay, 100K dash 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 dash. चलो, आहे का कन्फर्मेशन का नाही आहे? चालू करू. चला, व्होकॅब्युलरी सिरीज बघा, व्होकॅब्युलरी हा एक असा पार्ट आहे. ओके, क्लिअर आहे ना? जस्ट ओके, सुनेना मॅडम ना? ओके, खंडारे मॅडम. चला, खंडारे ना, दिसत नाही यार इथून क्लिअर. ठीक आहे, चला, what ever is there. चला, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन तसेच ऑफलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी किशोर जाधव तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला, आपली ही व्होकॅब्युलरी सिरीज म्हणजे व्होकॅब्युलरीज आहे, व्होकॅब्युलरी आहे, तसंच इडियम्स आहेत, फ्रेजेस आहेत, ह्या सगळ्यांचा आपण तुम्हाला काय देतोय, एक कॉम्बिनेशन देतोय. म्हणजे तुमचे जर तुम्ही रोज 40-45 मिनिटं हार्डली हार्ड, 30-35 मिनिटं हार्डली हार्ड जर दिलेत ना, तर तुमचे 5 मार्क येत्या काही दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये येऊन जातील. ओके, आता बघा, आजचा पहिला वर्ड काय आपला? मॉर्सेल. मॉर्सेलचा अर्थ काय होतो बघा, सिनोनिम्स विचारतात आणि काय विचारतात? Synonyms of morsel. बघा, मार्सेल, मार्सेल, बघा मार्सेल, मॉर्सेल, ऍक्च्युली त्याचा मार्सेल नाही, मॉर्सेल, त्याचा उच्चार काय मॉर्सेल आहे. मॉर्सेलचा अर्थ काय होतो? मॉर्सेलचा अर्थ होतो एखादा भाग, तुकडा, किंवा आपण म्हणतो ना एखादा आपण सम, स्लम्प वगैरे आपण म्हणतो, तर त्याचा अर्थ काय विचारला त्यांनी? येस, त्यांनी विचारलेलं आहे मॉर्सेलचा सिनोनिम्स म्हणजे काय. आता बघा, प्रॉपर्टीचा काय करतो बघा, प्रॉपर्टीचा बघा, प्रॉपर्टीचा काय करतो आपण? मॉर्सेल करतो प्रॉपर्टीचा. चला, प्रॉपर्टीचा आपण काय करतो? प्रॉपर्टीचा काय करतात लोक? मॉर्सेल करतात. बघा, दोन भाऊ होते, बघा दोन भाऊ होते, तसं स्टोरी ऍक्च्युली एक म्हातारी होती, तिला दोन पोरं होते, ती मरून गेली. मग ती प्रॉपर्टी तो भावानी काय केली? मॉर्सल मॉर्सल केली. काय केली? मॉर्सल मॉर्सल केली, म्हणजे भाग केले, तुकडे केले, वाटून घेतले, बरोबर की नाही? आता बघा, स्कल्पचर म्हणजे काय? शिल्प होतं. बघा, याचा अर्थ काय होतो? शिल्प असणे, शिल्प, स्कल्पचर. आणि होल म्हणजे काय? पूर्णपणे, पूर्णपणे. होल म्हणजे काय? पूर्णपणे. आणि कम्प्लीट सुद्धा काय होतं? पूर्णपणेच होतं, पूर्णपणे, हा पूर्णपणे. आता मला सांगा तुम्ही, त्यांनी काय विचारलं आपल्याला की मॉर्सेलचा सिनोनिम्स विचारलाय. आता बघा, क्रम्ब, क्रम्ब हा काय येतो? क्रम सुद्धा एक वर्ड आहे, तुम्ही ऐकलं असेल, क्रम सुद्धा एक वर्ड आहे की काय करतो? भाग पाडणे, डिवाइड करणे, पार्ट्स. आता बघा, याला तुम्ही काय म्हणता? पार्ट्स म्हणू शकता, डिवाइड करू शकता, पार्ट्स आलं, भाग आलं.
ओके, क्लिअर आहे का? मग आजचा जो सिनोनिम्स विचारलाय ऑफ मार्शलचा, काय विचारलाय? क्रम, क्रम, क्रम काय? क्रम आहे, क्रम. ओके, ये रहा अगला क्वेश्चन आपके स्क्रीन पे. बघा, रिफ्युल. रिफ्युल म्हणजे काय होतं? रिफ्युल बघा, रिफ्युल. आता रिफ्युल काय विचारलं त्यांनी? बघा, दुश्मन विचारलाय ना, रिफ्युल समजतं का? रिफ्युलचा अर्थ काय होतो? दुःखी, नाराज, सॅड, सॉरोफुल, डिसडेन, नाराज, वैतागलेला. रिफ्युल, रिफ्युल. आता त्यांनी काय विचारलं आपल्याला? अँटोनिम्स विचारलं, म्हणजे काय विचारलं? दुश्मन विचारला. काय? दुश्मन विचारलाय, दुश्मन. आपल्याला काय सांगायचं? दुश्मन, मैत्रीण, आलं का? दुश्मन. मग आता बघा, इनएड्युकेट म्हणजे काय? अपुरा, अपुरा, जिसमें कोई पुरा नहीं है, अपुरा. ट्रॅजिक म्हणजे म्हणतो आपण यार वाईट, आपण ट्रॅजिक म्हणतो आपण, तो वाईट घटना घडली. Yes, very good. Okay, tragic म्हणजे अत्यंत वाईट, ट्रॅजिक. ओके, अत्यंत वाईट, ट्रॅजिक, ट्रॅजेडी किंवा ट्रॅजिक, अत्यंत वाईट, दुःखी वगैरे. आणि जॉयफुलचा अर्थ काय होतो? आनंदी, हॅपी वगैरे वगैरे. आलं का? आनंदी. ओके, आता बघा, मग त्यांनी काय विचारलं आपलं? सॉरोचा अर्थ काय होतो? सॉरोफुल म्हणजे काय? दुःखी, सॅड. आलं का? मग antonyms of, okay, very good, antonyms of बघा रिफ्युल. रिफ्युल म्हणजे काय होतो? दुःखी, नाराज, सॅड वगैरे. आणि जॉयफुल म्हणजे काय होतो? आनंदी. ओके, आनंदी, हॅपी. आलं का? येस. मग आपला त्यांनी काय विचारलंय की रिफ्युल म्हणजे रिफ्युलचा दुश्मन विचारलाय, म्हणजे काय विचारलं आपल्याला? अँटोनिम्स विचारलाय ना, अँटोनिम्स. ओके, येस, चला मग काय येणार आहे? जॉयफुल. ये रहा अब नॉर्मल. बघा, अब नॉर्मल पटापट घ्या. अब नॉर्मल बघा, लेकरं कसे असतात? लेकरं, लेकरं बघा, लेकरं, लेकरं कसे असतात? लेकरं कसं अब नॉर्मल असतात, ते त्रास देतात, त्रास, त्रास, वैताग. आला का? म्हणजे आपण म्हणतो ना अब नॉर्मल म्हणजे ते काही नॉर्मल नाही. आपण म्हणतो ते लेकरू काही नॉर्मल नाहीये, अब नॉर्मल. आपण म्हणतो ना बहिणीचं किंवा भावाचं, हे लेकरू एकदम अब नॉर्मल आहे. कसं आहे? अब नॉर्मल आहे, असामान्य आहे. असामान्य म्हणतो आपण, म्हणजे ते कॉमन नाही, असामान्य आहे, वेगळं आहे. काय? येस. आता बघा, रॅशनल, अनयुज्युअल, रिझन. त्यांनी काय सिनोनिम्स विचारलाय ना. मग आता नॉर्मल म्हणजे काय? सामान्य. तो कसा आहे? सामान्य वागणूक आहे बाबा त्याची, सामान्य. ओके, हा, पुढे रॅशनल. कोण सांगा रॅशनलचा अर्थ काय होतो?
रॅशनलचा अर्थ होतो तर्कशुद्ध, म्हणजे म्हणजे तर्क आहे. अनयुज्युअल म्हणजे काय आहे? तर बघा, युज्युअल आणि रिझन म्हणजे काय? कारण. येते एकदम सोपं सांगा मला, काय येणार आहे? कारण. एकदम सोपे सोपे वर्ड्स आहेत. अब नॉर्मल बघा, अब नॉर्मलचं काय येणार आहे? Okay, normal, very good. किसका सही है? यस सुनील मॅडम सही है. काय तुमचं? यस, नॉर्मल काय येणार आहे? यस, हा त्याचा नाही, ऍक्च्युली सिनोनिम्स विचारलाय ना, सिनोनिम्स विचारलाय यार, समानार्थी हा अँटोनिम्स आहे. Okay, abnormal, normal. Okay, abnormal म्हणजे नॉर्मल म्हणजे सामान्य. मग अनयुज्युअल येईल ना, अनयुज्युअल येईल म्हणजे असामान्य, म्हणजे यार ते काय वेगळंच आहे, असामान्य. त्यांनी आपल्याला काय विचारलंय? सिनोनिम्स विचारलाय. बेस्ट फ्रेंड विचारलं, बेस्ट फ्रेंड क्या पूछा है? बेस्ट फ्रेंड पूछा है, तो अनयुज्युअल इन बघा, युज्युअल आणि अनयुज्युअल आलं का? येस. पुढे घ्या. सर्विट्यूड बघा, सर्विट्यूड, सर्विट्यूडचा अर्थ काय होईल? बघा, सर्विट्यूड म्हणजे काय होतं? सर्विट्यूडचा अर्थ होतो की काय करणे? कामावून काढून टाकणे. बघा, सर्विट्यूड म्हणजे कामावून काढून टाकणे, काढून टाकणे, काढून टाकणे. आता बघा, त्याने सर्व्हिस चांगली दिली, त्याने सर्व्हिस चांगली नाही दिली, चांगली नाही दिली, चांगली नाही दिली, नाही दिली, म्हणून त्याला कामावरून सर्व्हिट्यूड केलं. त्याने सर्व्हिस काढून टाकणे, रिमूव्ह करणे, डिस आलं का? टर्मिनेट करणे. आता बघा, डिसडेन म्हणजे काय? तिरस्कार करणे, राग राग करणे, तिरस्कार करणे, राग करणे. ओके, तिरस्कार करणे, डिसडेन. ओके, रिटायर म्हणजे काय? निवृत्त होणे, निवृत्त होणे म्हणजे काय होतं? झालं आता काम दिलं. फ्रीडम म्हणजे काय? स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आलं का? स्वातंत्र्य. ओके, आणि टर्मिनेट बघा, टर्मिनेशन म्हणजे काय होतं की काढून टाकणे. बघा, तू जर चांगली सर्व्हिस नाही दिली, तू जर कामावर चांगली सर्व्हिस नाही दिली तर तुला कामावरून काय सर्व्हिट्यूड करण्यात येईल, तुला कामावरून काय करण्यात येईल? सर्व्हिट्यूड करण्यात येईल. ओके, चला, तू जर चांगली सर्व्हिस नाही दिली तर तुला कामावरून काय करण्यात येईल? सर्व्हिट्यूड करण्यात येईल, म्हणजे काढण्यात येईल, रिमूव्ह करण्यात येईल. आलं का? मग डिसडेन म्हणजे काय होतं? तिरस्कार करणे, घृणा करणे, राग करणे, हेट करणे. आलं का? रिटायरमेंट म्हणजे काय? कामावरून निवृत्त होणे. आता तो म्हणतो यार बस हो गया, मैं थक जाता हूं, अभी आराम कर लेता हूं. ओके, पुढे काय आलं? टर्मिनेशन. टर्मिनेशन म्हणजे काय होतं आपण? आलं का? म्हणजे काय? काढून टाकणे, टर्मिनेट केलं कामावरून, त्याला म्हणतो त्याने चांगली काढून टाकणे, टर्मिनेट करणे. ओके, काढून टाकणे. मग आपल्याला त्याने ओके, ऍक्च्युली हा अँटोनिम्स कसा आहे, सिनोनिम्स कसा आहे? ओके, काहीतरी सर्व्हिट्यूड काढून टाकणे. हा, सिनोनिम्स पाहिजे का? सिनोनिम्स पाहिजे, सिनोनिम्स. ओके, सिनो पाहिजे, सिनो, सिनो पाहिजे होतं, सिनो. मग काय तर टर्मिनेट, सॉरी, येस, अँटो आहे ना, अँटो, कारण की ऑप्शन मध्ये हे सिलेक्ट करणं चुकलेलं आहे सुनील मॅडम. रिटायरमेंट बघा, डिसडेन काय येतं? येस, डिसडेन म्हणजे तिरस्कार करणे, रिटायर म्हणजे काढून टाकणे, सॉरी, रिटायर म्हणजे निवृत्त होणे, स्वातंत्र्य म्हणजे हे काय होतं? Freedom. Yes, Sino, yes, terminate, Sino, Sino, Sino द्या, सिनो. पुढचा वर घ्या, ऍडव्हर्सिटी घ्या, ऍडव्हर्सिटी घ्या, ऍडव्हर्सिटी घ्या. सिनोनिम्स ऑफ ऍडव्हर्सिटी बघा, ऍडव्हर्सिटी म्हणजे काय तर संकट, संकट येणे, संकट येणे, प्रॉब्लेम येणे, समस्या येणे, अडचण येणे, समस्या येणे किंवा अडचण येणे सुद्धा होतो. काय होतो? अडचण वगैरे काय होतो? ऍडव्हर्सिटी होतो. आता फेल्युअर, येस, सिनो आहे. फेल्युअर म्हणजे काय होतो आपण? फेल्युअर म्हणजे नापास होणे. फेल्युअर म्हणजे काय होतो आपण? नापास होणे, नापास होणे. फेल्युअर म्हणजे काय? नापास होणे. हा. पुढे बघा, हेल्पलेस म्हणजे काय? जो आपण म्हणतो त्याला काहीच करू शकत नाही, हेल्पलेस आहे, मी काहीच नाही करू शकत, मी काहीच नाही करू शकत. आता म्हणतो हेल्पलेस झालोय मी, काहीच करू न शकणे. मिसफॉर्च्यून म्हणजे काय? दुर्भाग्य. दुर्भाग्य बघा, दुर्भाग्य कसं येईल? दुर्भाग्य, हा, दुर्भाग्य, हा, असं असेल का दुर्भाग्य? I don't know. मराठीमध्ये दुर्भाग्य, मराठीत लिहिता येत मला. आणि क्रायसिस म्हणजे काय होतं पण? संकट, अडचण, प्रॉब्लेम वगैरे, समस्या, दुर्भाग्य. ओके, मराठीत कसं लिहितं I don't know. चला, सिनोनिम्स फॉर the ऍडव्हर्सिटी म्हणजे काय? संकट, अडचण आणि समस्या. मग काय आपला क्रायसिस हा त्याचा, येस. आता बघा, वाईट ऍडव्हर्सिटी मध्ये बघा, वाईट संकटामध्ये किंवा प्रॉब्लेम मध्ये, तुमच्या ऍडव्हर्सिटीमध्ये कोणीच तुम्हाला सपोर्ट करत नाही, बरोबर की नाही? ऍडव्हर्सिटी आपण तो वाईट दिवस, संकट, प्रॉब्लेम. बघा, मग ऍडव्हर्सिटी तुम्ही असं म्हणू शकता का? प्रॉब्लेम पण म्हणू शकता तुम्ही. प्रॉब्लेम आपल्या लक्षात राहण्यासाठी सोप्या भाषेमध्ये प्रॉब्लेम आलं का? मग प्रॉब्लेम म्हणजे काय होतो? ऍडव्हर्सिटी आलं का? मग त्याला काय म्हणतो आपण? एक त्याचा अजून एक भाऊ आहे, क्रायसिस. आता तुमचं क्रायसिस आहेत, सगळे काय आहेत? क्रायसिस आहेत. येस. ऍबडिकेट पुढे घ्या, ऍबडिकेट पुढचा वर्ड आहे ऍबडिकेट. ऍबडिकेट म्हणजे काय? पदाचा त्याग करणे, पदत्याग करणे किंवा सोडून जाणे, सोडून जाणे, ऍबडिकेट सोडून जाणे. आपण तो ऍबडिकेट केला, त्याने काय केलं? ती जागा ऍबडिकेट केली. काय केली? ऍबडिकेट केली, ऍबडिकेट केली, ऍबडिकेट करणे. आता बघा, आर्ग्यू म्हणजे काय? वाद घालणे.
वाद घालणे आला. आणि प्लाकेट म्हणजे काय होतं? प्लाकेट म्हणजे काय? सांत्वन करणे. अरे रडू नको बाळा, मम्मी येईल, मम्मी गेली, पप्पा गेले, सांत्वन करणे, सांत्वन करणे. आता बघा, ऍब्डिकेटचा अर्थ काय होतो? पदत्याग करणे. ऍब्डिकेटचा अर्थ काय होतो? पदत्याग करणे. आणि अपसपचा बघा, अपसपचा अर्थ होतो लुबाडणे, लुबाडणे, लुबाडणे. आता का अपसप म्हणजे लुबाडणे. प्लाकेट म्हणजे काय होतो? प्लाकेटचा अर्थ होतो की सांत्वन करणे. आपण समोरच्याला रडू नको रे बाळा असं म्हणते का, म्हणते का, लाईक दिस गाणं नाही का, आपण चांगलं होईल, तू चांगलं. आणि टेक ऑन म्हणजे काय? एखाद्याचा काय करणे, टेक ऑन करणे म्हणजे पदभार सांभाळणे, किंवा आपण म्हणतो की घेणे हातामध्ये पोस्ट वगैरे, power, something, work, responsibility, taking in your hand, take on म्हणतो, टेक ऑन that work, आपण टेक ऑन that responsibility, आपण टेक ऑन that. Yes, कळतं का? येस, टेक ऑन म्हणजे काय होतो? टेक ऑन म्हणजे काय? पदभार सांभाळणे. आता बघा, पदभार, पदभार सांभाळणे, सांभाळणे आलं का? पदभार सांभाळणे, टेक ऑन. पुढचा अलर्ट. अलर्ट बघा, आपण म्हणतो अलर्ट आहे, अलर्ट राहा. Synonyms for the alert. Alert म्हणजे काय होतं? म्हणतो अलर्ट आहे म्हणजे सावध आहे. कसं आहे तू? सावध आहे, सावध आहे. बघा, एनर्जेटिक म्हणजे काय? उत्साही आला. ऑब्झर्वंट म्हणजे काय? जो ऑब्झर्व करतो, निरीक्षण करतो, ऑब्झर्वंट आहे, निरीक्षक आहे, निरीक्षण करणारा, निरीक्षक आहे. उत्साही आहे, उत्साही, एनर्जेटिक म्हणजे उत्साही आहे. आला का? उत्साही आहे. आणि इंटेलिजंट म्हणजे काय? बुद्धिमान, तुम्हाला माहिती आहे. मग काय नाही, मला पटापट सांगा की आपला काय येणार आहे. ओके, चलो मेरे भाई और बहनों, फटाफट आ जाइए. एनर्जेटिक पटापट घ्या. माझं एक पण दिवस लेक्चर कुठल्याच टायमावरती आणि टाइम फिक्स नाहीये, बरोबर ना? Yes, sorry. आता बघा, इनरेज पटापट घ्या. आला. इंटेलिजंट म्हणजे बुद्धिमान, बुद्धिमान, हुशार. कसे आहेत तुम्ही? तुम्ही सगळे कसे बुद्धिमान आहे, इंटेलिजंट आहे. आणि वॉचफुल म्हणजे काय? लक्ष ठेवणे, सावध असणे. वॉचफुल काय? वॉचफुलचा अर्थ काय होतो? सावध असणे, लक्ष ठेवणे. काय आहे? लक्ष ठेवणे. आलं का? मग त्याने काय केलं आपल्याला? अलर्टचा सोपा वर्ड आहे, सिनोनिम्स विचारलाय म्हणजे काय येणार आहे? वॉचफुल येणार आहे. काय येणार आहे? वॉचफुल येणार आहे. पुढे या. पुढचा वर्ड आहे डेल्यूड. डेल्यूडचा काय अर्थ?
डेल्यूडचा अर्थ होतो फसविणे, एखाद्याला फसविणे, लबाडी करणे, फसविणे. आलं का? येस, फसविणे. आता शो अँटोनिम्स ऑफ, आला बघा, शो म्हणजे दाखविणे, एकदम सोपे सोपे आहेत. शो म्हणजे काय? दाखवणे. नंतर काय? क्लेवर म्हणजे हुशार, अनडिसिव्ह. बघा, इनरेज, इनरेज म्हणजे काय होतं आपण? वैतागणे, वैतागणे, राग राग करणे, वैतागणे, राग राग करणे, त्रागा करणे, त्रागा करणे. आलं का? येस, वैतागणे. आता मला सांगा, अँटोनिम्स ऑफ डेल्यूड म्हणजे क्लेवर म्हणजे काय? हुशार, बुद्धिमान, हुशार, बुद्धिमान, चालाक, चालाक. आलं का? येस, ओके. आणि पुढे काय? इनरेजचा अर्थ काय होतो? येस. मग अँटोनिम्स ऑफ डेल्यूड, डेल्यूड म्हणजे काय? फसवणे, डिसिव्ह करणे. आता बघा, जर तुम्ही UN काढून टाकला तर हा डिसिव्ह होतो. मग त्याचा अँटोनिम्स काय? अनडिसिव्ह, फसवणे नाही, कोणाला फसवणे नाही, किसी का गळा कापणे नाही, किसी को लुबाडणे नाही. ओके, काय येतं? येस, डेल्यूड. डेल्यूडचा आपल्याला काय विचारलंय? अँटोनिम्स विचारलाय. म्हणजे कोण विचारलाय? दुश्मन विचारलाय. नाग नागिनचा खेळ कशाचा? येस, नाग नागिन का खेळ चल रहा है. ओके, तर अनाऊन्स बघा, अनाऊन्स म्हणजे काय होतं? सिनोनिम्स बघा, अनाऊन्स करतोय आपण, काय करतोय? अनाऊन्स केलं त्यांनी, ओरडून ओरडून सांगितलं किंवा त्याचा एक आपण तो एक प्रकारचं बघा अनाऊन्स. आता अनाऊन्स म्हणजे काय? प्रसिद्ध करणे, सांगणे, ओरडणे, लोकांना ओरडू ओरडू सांगणे. रिफ्रेन म्हणजे काय? घाबरणे. रिफ्रेनचा अर्थ काय? घाबरणे. आला का? पब्लिश म्हणजे काय होतं? प्रसिद्ध करणे. मग त्यांनी प्रसिद्ध केला म्हणजे त्यांनी काय केलं? लोकांना सांगितलं ना की मी बुक प्रसिद्ध केलं म्हणून. रिप्रेस म्हणजे दाबणे, रिप्रेस काय आहे? दाबणे. आणि सायलेन्स म्हणजे काय? शांतता. सायलेन्स म्हणजे शांतता. आता मला सांगा तुम्ही, आपल्याला अनाऊन्सचा काय विचार, त्यांनी अनाऊन्सचा काय विचारलेला आहे? त्यांनी विचारलंय की अनाऊन्स प्रसिद्ध, पब्लिशचा पण आपण प्रसिद्ध केलं, मग आपण सांगितलं ना की मी बुक पब्लिश केलं म्हणजे काय केलं तुम्ही? घोषणा करणे. अनाऊन्स म्हणजे घोषणा करणे सुद्धा होतो. मग याचा अर्थ प्रसिद्ध केलं, त्यांनी काय सांगितलंय? इनडायरेक्टली पब्लिश केलं, प्रसिद्ध केलंय, घोषणा केली. ओके, आपला उत्तर येणार आहे. इलो बघा, इलो इलो बघा, इलव्स बघा, इलव्स, इलव्स, इलव्स दुसरं काय? इलव्स, अँटोनिम्स ऑफ इलव्स बघा. इलव्स म्हणजे काय? इलव्स म्हणजे विकसित होणे, प्रगतिशील होणे, विकसित होणे, विकसित होणे. इलव्स म्हणजे विकसित होणे. आता बघा, त्याने काय विचारलं आपल्याला? इलव्स, दुश्मन विचारला ना.
आता विकसित होईल म्हणजे काय? प्रगती होईल ना, प्रगती होईल, प्रगती, प्रगती होणे. आला याचा अर्थ आपण असं म्हणतो प्रगती पण होत आहे, विकसित होत आहे, विकसित होणे, प्रगती होणे. आला का? म्हणजे काय त्याची ग्रोथ होऊ राहिली, ग्रोथ होणे पण होतो, GROWTH growth होणे. आलं का? मग आता प्रॉम्प्ट म्हणजे काय आपण म्हणतो? प्रॉम्प्ट आहे, सभ्य आहे. रिपेंट म्हणजे काय? बघा, रिपेंट म्हणजे काय? पश्चाताप होणे, पश्चाताप होणे, रिपेंट. आणि अटोन म्हणजे प्रायश्चित्त करणे, प्रायश्चित्त, प्रायश्चित्त करणे, प्रायश्चित्त करणे, प्रायश्चित्त करणे, असं काहीतरी आहे, प्रायश्चित्त करणे, अटोन. आणि ब्लॉक म्हणजे काय? तर मला सांगा, एखादा जर माणूस प्रगती करत आहे आणि आपण त्याच्यामध्ये टांग टांग टाकतोय, आपण काय करतोय? त्याच्यामध्ये टांग टाकतोय, काय होतं? आपण त्याला अडथळा आणतोय ना, म्हणजे ब्लॉक झाला म्हणजे काय? मागे येतो, मागच्या दर्जाचा ब्लॉक माइंडेड. आपण तो ब्लॉक माइंडेड म्हणजे काय होतो? ब्लॉक माइंडेडचा अर्थ काय होतो? येस, हा, he is a block minded person. Okay, yes. मग काय येणार आहे? अँटोनिम्स. अशा प्रकारे आपले 10 वर्ड संपलेले आजचे. आता बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. नमस्कार, कोण आहे? ओके, नमस्कार, माय एज्युकेशन सोसायटी. ओके, नमस्कार मॅडम, नमस्कार. ओके, एज्युकेशन सोसायटी. ओके, पटापट सांगा मॅडम का sir, I don't know, but चेहरा असं वाटतं मॅडम आहे. ओके, मला सांगा तुम्ही वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे बघा, आता बघा, a person who eats too much, आपण म्हणतो अरे खूप खातो तो म्हणजे काय? खादाड. आपल्या भाषेमध्ये काय त्याला बघा, जो खूप खातो ना आपण म्हणतो खादाड आहे तो, भैताड बी आहे, खादाड बी आहे, बरोबर की नाही? मग मला सांगा की वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे की असा व्यक्ती जो खूप खातो, काय करतो? खूप खातो, त्याला काय म्हणतात? ग्लटन, सॉरी, त्याला काय म्हणतात बघा सगळं. आता निबलर म्हणजे काय बघा, कुरतडणे, कुरतडणे आलं, कुरतडणे येतं. आणि बघा आता बघा झालं ना, कॅनिबल आणि ओमनिवर हे शब्द आहेत. कॅनिबल अँड ओमनिवर हे काय आहेत? वन वर्ड सबस्टिट्यूशन आहेत. बघा, कॅनिबलचा अर्थ होतो मनुष्य भक्षक. कॅनिबल म्हणजे जो माणसाला खातो, मनुष्य भक्षक, हा, मनुष्य भक्षक. आणि हा जो आहे ना ओमनिवर, बघा ओमनिवरचा अर्थ होतो की ज्याला प्राणी, झाडे, जुडे, फळ, फुलं तो सगळं खातो. काय होतो? सगळं सर्व भक्षक आहे. बघा, ओमनिवर म्हणजे काय? त्याला सगळं चालतात. आणि हा जो आहे ना कोणता आपला कॅनिबल, हा जो कॅनिबल आहे आपला, हा फक्त हा माणसंच खातो, सर्व भक्षक. आणि काय हा ओमनिवर जो आहे ना सर्व भक्षक आहे, सर्व भक्षक.
तो सगळं काही खातो. आणि कॅनिबल आहे फक्त माणसंच खातो, माणसं. आणि ग्लटन म्हणजे काय होतो? असा व्यक्ती जो खूप खातो, खादाड. आपण तो यार आपण म्हणतो ना, एखादा मित्र सोबत नेला किंवा आपल्या घरी एखादा पाहुणा येतो, यार तो खूप खातो यार. लेडीजचं कंप्लेंट असे, तो खूप खातो, तो खूप खातो. मग काय? Glutton. What we call glutton. क्या पुढचा वन वर्ड सबस्टिट्यूशन घ्या. A short walk for pleasure. बघा आता बघा काय झालंय बघा, जॉगिंग करणं वेगळं वर्ड आहे. जॉगिंग करणं हा जॉग बघा, जॉग दिलंय. जॉग म्हणजे काय होतं की तुम्ही एक्सरसाइजला सकाळी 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 चालता, असं जॉगिंग, बरोबर की नाही? मग जॉगिंग करणे म्हणजे काय होतं ते वेगळं आहे. गलूप आणि प्रोमोनेड हे काय काय सांगतो मी तुम्हाला. आता बघा, गलूप म्हणजे काय होतं? वेगाने चालणे. गलूपचा अर्थ काय होतो? वेगाने चालणे. आणि आता बघा, आणि प्रोमोनेडचा अर्थ होतो, प्रोमोनेड की असं एक विहार वगैरे किंवा समुद्र किनारी एखादा स्पेस वगैरे नाही, विहार किंवा समुद्र किनारी का ओपन स्पेस असणे किंवा आपण तिथे बसत नाही का, असं एकदम समुद्र किनारी तो लुक असतो, ओव्हरव्ह्यू असतो. ओके. आणि बघा जॉगिंग म्हणजे काय? जो व्यायामासाठी चालतो. आणि अ शॉर्ट वॉक, बघा शॉर्ट वॉक, जॉगिंगचं बघा तास दोन तास लोक जॉगिंग करतात, चालतात ना, फॉर गुड हेल्थ. आणि स्ट्रॉल म्हणजे काय होतं आपण बघा आता बघा यार थोडं चालू दे, शतपावली, बघा शतपावली आता येस चालू दे, थोडंफार खाल्लं, मग मला सांगा तो कसं चालतो? आनंदाने चालतो. थोडं शतपावली करणे किंवा आपण म्हणतो थोडंफार चलो चलते, it stroll. त्याचं काय आहे? त्याला काय म्हणतात? स्ट्रॉल. जॉगिंग म्हणजे काय? व्यायाम करणे, एक्सरसाइज करणे, कसरत करणे, कळतंय का? स्ट्रॉल हा एक याला काय म्हणतात? A short walk for a pleasure or exercise. कळतंय का? का नाही? चला, माझा लेक्चरचा टाइम कधीच फिक्स नसतो. आता एक्स्ट्रीम ओल्ड एज म्हणजे काय? खूप म्हातार होणे. A man behave like a fool. आता म्हणतो यार आपण हे म्हातारं झालं, कळतं ना, हे म्हातार झालं, आपण तो एक्स्ट्रीम ओल्ड एज, वय जास्त आहे, पण तो मॅन बिहेव बघा कसं करतो, लेकरासारखा. आपण म्हणतो अरे मूर्ख आहेस का आपण म्हणतो. आता आपलं म्हणतात ना, जशी जशी माणसं म्हातारे होतात त्यांची बुद्धी लहान लेकरासारखी होते, बरोबर की नाही? म्हणजे काय होतं, extreme old age when man behaves like a fool. म्हणजे काय होतं, असं बालिश, आपण तो बालिश किंवा मूर्खपणा, मूर्खपणा, बावळट, वेंधळेपणा आलं. मग आता बावळट किंवा आपण म्हणतो बालिश वगैरे वागतात ना काही लोक, वय भरपूर असतं पण त्यांचा बिहेव कसा असतो, लहान लेकरासारखा असतो त्यांचं बोलणं वगैरे. आता बघा, आता बघा, सेनिलिटी म्हणजे काय होतं आपण? म्हातारपण, म्हातारपण, म्हातारपण. सेनिलिटी म्हणजे काय? म्हातारपण येतं. आणि डॉटेज म्हणजे काय? मानसिक दुर्बलता. डॉटेजचा अर्थ काय होतो? मानसिक दुर्बल म्हणजे मानसिक कमजोरी, त्याला काय मेंटली तो वीक झालाय. आणि सुपरनुएशन, सुपरनुएशनचा अर्थ काय होईल? ओके, नाही येत माय एज्युकेशन, ते नाही येत. सुपरनुएशनचा अर्थ काय होतो? निवृत्त होणे. काय होणे? सुपरनुएशन म्हणजे काय? निवृत्त होणे, कामावरून रिटायरमेंट घेणे, निवृत्त होणे. आलं का? आता बघा काय होतंय इन बघा, आता एक वर्ड आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे एकदम आहे तो मूर्ख किंवा बघा इम्बेसिलिटी. इम्बेसिलिटीचा अर्थ काय होतो? इम्बेसिलिटी मूर्खपणा वगैरे होणे. इम्बेसिलिटी म्हणजे काय? आपण म्हणतो यस, हे बघा, सिनिलिटी म्हणजे काय? म्हातारपण. आपण म्हणतो ओल्ड एज, पण त्याने काय म्हातारपणात बावळट सारखे वागणे, म्हातारपणामध्ये बावळटपणा करणे, it's call काय होतं? इम्पेसिलिटी. ओके, इडियम घ्या, इडियम्स घ्या, आजची इडियम्स घ्या. बघा, ग्रीन थंब म्हणजे have a natural interest किंवा परवानगी देणे. बघा, ग्रीन थंबचा अर्थ काय होतो? Have a natural interest किंवा परवानगी देणे, परवानगी देणे. ग्रीन थंब आहे, आपण म्हणतो government gave the green thumb for that project. गव्हर्नमेंटने काय दिली त्या प्रोजेक्टला? काय दिली? ग्रीन थंब दिला. येस, म्हणजे काय? येस, काय करणे आपण? ग्रीन थंब देणे, परवानगी देणे. लग्नाला तुमच्या आणि तिच्या घरच्यांनी, आपण तिच्या घरच्यांनी लग्नाला काय दिला? लग्नाला ग्रीन थंब दिला. लग्नाला बघा, लग्नाला तिच्या आणि त्याच्या लग्नाला काय दिलं? ग्रीन थंब दिला घरच्यांनी. ग्रीन थंब काय दिलं? परवानगी दिली. ओके, प्लेड हॅवोक. बघा, प्लेड हॅवोक म्हणजे काय? कॉज अ डिस्ट्रक्शन म्हणजे काय होणे? बर्बादी का कारण बना, बर्बादी करणे, बर्बादी होणे, बर्बादी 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 बर्बादी. आलं का? प्ले हॅवोक म्हणजे काय? बर्बादी होणे. पुढे no love lost between, not on good terms म्हणजे काय? नो लव्ह लॉस्ट बिटवीन म्हणजे काय होतं? Not on good terms म्हणजे काय? चांगल्या पद्धतीने नाही यार ते, not on good terms म्हणजे असं वैतागलेला वगैरे टाईप मध्ये. Fair and square, spare and square काय होतो आपण? येस, घरच्यांनी ग्रीन थंब दिला. हा, प्ले हॅवॉक. येस, आता बघा बर्बादी बर्बादी बघा. येस, आपण म्हणतो ना हा काय आहे? लालच. काय लालच? आपले लालच काय आहे? Played havoc role play करतो आपल्या जीवनामध्ये, नात्यामध्ये. नो लव्ह लॉस बिटवीन म्हणजे not good terms म्हणजे काय? चांगल्या स्थितीमध्ये नाहीये, चांगल्या कंडिशनमध्ये नाहीये, चांगल्या अटीवटी नाहीये. फेअर अँड स्क्वेअर म्हणजे काय होतो? इमानदार, चांगला माणूस, आपण म्हणतो वफादार, वफादार, वफादार म्हणजे इमानदार. आलं का? Fair and square. मग game should be a fair and square म्हणजे गेम कसा इमानदार असला पाहिजे. आपण म्हणतो that should be ऑनेस्टली. आलं का? येस. व्हाईट एलिफंट म्हणजे काय? खूप कॉस्टली किंवा ट्रबलसम. म्हणजे ऍक्च्युली अ व्हाईट एलिफंट म्हणजे खूप महाग होतो. जर तुम्ही म्हटलं ना व्हाईट, बघा, खूप महाग, खूप महाग होतो, खूप महाग किंवा ट्रबलसम, अडचणी. आता मला सांगा, आता बघा, आयफोन कसा आहे? व्हाईट एलिफंट आहे. आयफोन बघा, आयफोन, आयफोन कसा आहे तुमचा? आयफोन कसा आहे? व्हाईट एलिफंट आहे. किंवा पांढरा हत्ती कसा आहे? महाग आहे. बघा, कॉस्टली और ट्रबलसम. तुम्ही म्हणता पांढरा, व्हाईट म्हणजे काय? पांढरा. पण हत्ती कसं आहे? पांढरा हत्ती लय महाग आहे बाबा. कसं आहे? पांढरा हत्ती लय महाग आहे. येस, कसं आहे? महाग आहे. पांढरा हत्ती कसा आहे? लय महाग आहे, लय महाग आहे, लय महाग. ओके, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर संपलेलं आहे. थोड्याच वेळात आपलं मराठीचं लेक्चर चालू होईल, नंतर गणित बुद्धिमत्ता. ओके, रात्री आपलं 7:15 ते 8 पर्यंत मराठी HIGH COURTसाठी, 8 ते 8:45 इंग्लिश आहे, 8:45 ते 9:30 आपलं GK GS आहे, 9:30 ते 10:15 आपलं कोणतं आहे? गणित बुद्धिमत्ता. आणि डेली माझं लेक्चर 11, सव्वा अकरा असेल. ओके, तर till the time will see you, bye, have a good day guys. 8 वाजता भेटू आपण रात्री. आता लगेच 12 वाजता मराठीचं लेक्चर आहे मॅडमचं.